माझं साक्षी. येशू ख्रिस्ताने दिलेलं नवीन जीवन. इब्री eleven six. विश्वास नसेल तर परमेश्वरास खुश करणे अशक्य ठरते, कारण त्याच्याकडे येणाऱ्याने विश्वास ठेवावा की तो आहे आणि तो आपल्या शोध घेणाऱ्यांना प्रतिफळ देतो. पूर्वी माझं जीवन फारच अंधारात होतं. देवाकडे येण्याआधी माझ्या जीवनात अनेक वाईट गोष्टी घडल्या. मी अनेक पापं केली होती आणि त्या गोष्टींचा मला सतत पश्चात्ताप व्हायचा. त्या आठवणींनी मला सतत त्रास द्यायचा. अपराधगंड, वैफल्य आणि आत्मग्लानीने मन बेचैन होतं. एक दिवस मी येशू ख्रिस्ताचा संदेश ऐकला. मी पवित्र बायबल हातात घेतलं आणि त्यातील वचनांनी माझं मन हलवून टाकलं. देवाचं प्रत्येक वचन माझ्या हृदयाला टोचत होतं. ते वचनं माझ्या आत्म्याला आरपार भेदून जात होती. माझ्या डोळ्यांचे पट उघडले. देवाच्या पवित्र आत्म्याने मला माझ्या पापांची जाणीव करून दिली. मी शरण गेलो आणि पूर्णपणे येशू ख्रिस्ताला स्वीकारलं. माझ्या बाप्तिस्म्यानंतर संकटांची मालिका सुरू झाली. माझं संपूर्ण कुटुंब माझ्या विरोधात उभं राहिलं. मला घराबाहेर काढलं गेलं. माझी पत्नी माझ्यापासून वेगळी झाली. माझ्यावर धर्मपरिवर्तनाचे आरोप लावले गेले. मी एकटा झालो. मी पेस्ट कंट्रोलच्या नोकरीत काम करत होतो. सहा वर्ष मालाड वेस्ट इनॉर्बिट आणि सहा वर्ष ओबरॉय मालाड ईस्टमध्ये. रोजचा संघर्ष चालूच होता. अशा काळात मी पुन्हा लग्न करण्याचा विचार केला, पण जिच्यावर विश्वास ठेवला तिचं आधीच लग्न झालेलं होतं. मला फसवण्यात आलं. माझ्या मनाचा पूर्णतः अंत झाला. हळूहळू माझं आयुष्य इतकं अंधारमय झालं की मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. चर्चमधल्या लोकांनी लग्नाची मागणी आणली होती, पण ती देखील मागे हटली. माझ्या जीवनात केवळ नकार, वेदना आणि तुटलेपण होतं. मी पहिल्यांदा विष प्यायलं, देवाने वाचवलं. दुसऱ्यांदा पुन्हा विष प्यायलं, देवाने पुन्हा वाचवलं. तिसऱ्यांदा जेव्हा विष प्यायलं तेव्हा मी कोमामध्ये गेलो. कोमामध्ये असताना मी माझा आत्मा शरीराबाहेर
A few moments.
कोमामध्ये असताना मी माझा आत्मा शरीराबाहेर अनुभवला. माझं शरीर नायर हॉस्पिटलमध्ये होतं आणि माझा आत्मा बाहेरून फिरत होता. वनराई पोलीस चौकीत पोचलो, जिथं माझे सासू सासरे माझ्या नावाने रडत होते. तेव्हा मला जाणवलं, मी खूप चुकीचं वागलो होतो. माझ्या पत्नीला, माझ्या मुलीला आणि कुटुंबाला त्रास दिला होता. माझ्या आत्म्याने देवाच्या चरणांशी पुन्हा यायचा निर्णय घेतला. त्या क्षणी मला एक गोष्ट समजली. आपण कितीही प्रार्थना, उपवास, रडणे केलं, पण जोपर्यंत खरा पश्चात्ताप होत नाही तोपर्यंत देव माफ करत नाही. माझ्या जीवाला शुद्ध खरी माफी मिळाली आणि देवाने मला कोमामधून बाहेर आणलं. माझं जीवन पुन्हा मला मिळालं. हे केवळ आणि केवळ येशू ख्रिस्ताच्या कृपेने शक्य झालं. मी काय शिकलो? विश्वास म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणं. पश्चात्तापाशिवाय उद्धार नाही. येशू ख्रिस्त हा जीवनाचा खरा मार्ग आहे. देव क्षमाशील आहे, पण तो मनापासूनच्या पश्चात्तापाची वाट पाहतो. प्रत्येक संकटामध्ये तो आपल्या सोबत आहे. आज मी येशू ख्रिस्तावर संपूर्ण विश्वास ठेवतो. तो माझा उद्धारकर्ता आहे, माझा खरा मित्र आहे. तो माझं जीवन नव्याने घडवत आहे आणि आता मी त्याचं साक्षीदार म्हणून जगतो. सर्व महिमा येशू ख्रिस्ताला असो.
Of men having.